मल्लम्मा राणीचं जिंकलेलं संस्थान तिच्या बाळाला मांडीवर घेऊन दूध भात भरवला त्या आमच्या महाराजांनीच. तिनं राजांनी तिचं बाळ मांडीवर घेतलेलं शिल्प कोरून हे यादवाडच्या मुख्य कमानीवर स्थापन केलंय. ही घटना जगातील एकमेव अद्वितीय असावी. युद्ध, लढाया यापेक्षाही ही घटना महाराजांची दखल घेण्यास जगाला चिरंतर भाग पाडणारी ठरेल. युद्धाच्या कथा उत्तेजना निर्माण करतात. मानवतावादाचा एक प्रसंग अवघ्या मानव जातीला नीतिमूल्य शिकवून तिचं जगणं बदलवून टाकतो. युद्ध, मारामाऱ्यांचा इतिहास ही कायम फुलासाठीही राहिलेली एक अपरिहार्य होती. जग मात्र कायम प्रेमात आहे आणि ते प्रेम आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच वाट्याला आलेलं आहे. शिवाजी महाराज.
उंच आकाशी झेप घ्यायची असेल तर गरुडासारखं बळ हवं. उंच आकाशाची झेप घ्यायची असेल तर गरुडासारखं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर नभा एवढं धाडस हवं. पाण्यात उसळी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी. आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर फक्त शिवबांचंच काळीज हवं, शिवबांचंच काळीज हवं. छत्रपती शिवाजी महाराज की.